नमस्कार शेतकरी बांधवांनो, शोध वार्ता परिवारात आपले स्वागत आहे. आज आपण खानदेश जळगाव येथे इलिका ग्रीन या मुरघास बनवणाऱ्या कंपनीकडे आलेलो आहोत, जी कंपनी पॅन महाराष्ट्र अंतर्गत अंतर्गत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उत्तम दर्जाचा मुरघास पुरवते. मुरघास दूध उत्पादक शेतकरी आणि जराव जनावरांच्या आरोग्यासाठी आणि दुधासाठी का फायद्याचा आहे, तो कसा बनवला जातो आणि त्याची जनावरांना खाऊ घालण्याची पद्धत आणि त्यांच्या आयुष्यातलं महत्त्व आज आपण अगदी काही मिनिटात पाहणार आहोत. कारण मुरघास हा मक्कापासून बनवला जातो आणि त्याला आंबून योग्य पद्धतीत तो विकला जातो. मग ह्याची प्रोसेस कशी चालते या इलिका ग्रीन या कंपनीची आज सविस्तर पाहणार आहोत. तर आपल्याबरोबर आहेत इलिका ग्रीन या कंपनीचे मार्केटिंग हेड, यांच्याबद्दल यांच्याबरोबर आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. सर नमस्कार, शोधवार्ता परिवारात तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
आपले जे शेतकरी आहेत त्यांना परिचय सांगितलं, इंट्रोडक्शन द्या.
नमस्कार, माझं नाव भाऊसाहेब वाल्मिक लोखंडे. मी इलिका ग्रीनमध्ये मार्केटिंग हेड म्हणून कार्यरत आहे. आमची कंपनी ही मार्च दोन हजार पंचवीसला एस्टॅब्लिश झाली, तेव्हापासून आम्ही सायलेज बनवतो आहे आणि महाराष्ट्रात ऑल ओव्हर महाराष्ट्रात प्रोव्हाइड करतो आहे.
सर, सुरुवात अशा प्रश्नापासून करू आपण की मुरघास हा जनावरांसाठी किंवा दुधासाठी का फायदेशीर आहे, ह्याची संकल्पना काय, काय सांगाल त्याबद्दल?
बरोबर, राईट. याची संकल्पना अशी किंवा फायदेशीर काय का, ज्या वेळेस आपल्याकडे कोरडं हंगाम असतो म्हणजे उन्हाळा असतो, त्यावेळेस चारा मिळत नाही, तर त्यावेळेसही आपण हा चारा देऊ शकतो आणि हा चारा बाराही महिने टिकतो, कुठल्याही पद्धतीने खराब होत नाही.
बरोबर.
आणि आमच्या कंपनीचं विजन असं आहे का जो चारा आम्ही बनवतोय हा टोटली ऑर्गॅनिक पद्धतीने चारा बनवला गेला पाहिजे, कुठल्याही पद्धतीने तो केमिकलयुक्त नकोय.
अच्छा, जसं की ऑर्गॅनिक विशेष काय की तुम्ही जे बनवता वेगळे पण.
विशेष काय, हां तर विशेष काय किंवा हे सायलेज का बनवलं किंवा कसं बनवलं याच्या मागचं रिझन सांगतो की जे सायलेज बनतं, जो आम्ही मका पंच्याऐंशी ते शंभर दिवसाचा मका शेतकऱ्याकडनं घेतो, जो कवळ्या स्वरूपातला दाणा असतो मक्याचा, तर तो मक्याचा दाणासहित मका टाकून आम्ही ते हार्वेस्टिंग करतो.
हां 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 हां
हार्वेस्टिंग केल्यानंतर ट्रॅक्टरने तो माल इथं आणला जातो कंपनीत. कंपनीत मग त्याची पॅकिंग होती. पॅकिंग केल्यानंतर तो फर्मेंटेशनला आम्ही एकवीस ते चाळीस दिवस ठेवतो. डिपेंड करतं तुमच्या एरियाचं हवामान किंवा तापमान कसं आहे. टेम्परेचर जास्त असेल तर कमी दिवसातही फर्मेंटेशन होतं, टेम्परेचर जर कमी असेल तर थोडे दहा पाच दिवस मागं पुढं होतं.
आता आपण दुधावर येऊ.
राईट,
जे दुधाचे जनावर आहेत त्यांच्यासाठी दुधात वाढ कशी होऊ शकते त्याबद्दल काय सांगाल?
बरोबर. हां, तर त्याच्यात आता असं आहे की मका सायलेज हे जनावरांसाठी उत्तम दर्जाचा चारा मानला जातो, बरोबर.
बरोबर. हं.
तर याच्यात आपण असं आहे का हा सायलेज जे का हे जर तुम्ही कंटिन्यू गाईला म्हशीला जे काही तुमचं दुभतं जनावर आहे त्यांना खाऊ घातलं तर दूधही वाढतं.
हां हां हां.
दूध साधारण दहा ते पंधरा टक्के वाढतं आणि गाईचं किंवा म्हशीची तब्येतही व्यवस्थित असते, म्हणजे थोडक्यात त्याची शारीरिक सृष्टीही चांगली असते.
अच्छा, आता एक सांगा की फक्त जे दुधाचे जे जनावर आहेत, जसं गाय आहे, म्हैस आहे, यांना देऊ शकतो का याचा आपण दुसऱ्या इतर जनावराला देऊ शकतो?
बरोबर. इतर जनावरांनाही दिलं तर त्याचा साईड इफेक्ट काही नाही, कारण ऑर्गॅनिक चारा आहे, तर त्याची इम्युनिटी पॉवर वाढते, शारीरिक सृष्टी त्याची वाढते.
हां.
जसे की तुम्ही बैलालाही हा चारा देऊ शकतो.
अच्छा.
जो बैल म्हणजे थोडक्यात साठ वर्ष, एक्झाम्पल सांगतो, साठ वर्ष काम करू शकतो, त्याची पासष्ट वर्ष लाईफ टाईम होईल, सत्तर वर्ष होईल, म्हणजे त्याची काम करण्याची ताकद वाढेल.
हां हा. आता समजा आज आपण पॅकिंग केला मुरघास, तर त्याची लाईफ किती दिवसाची, ज्याला आपण व्हॅलिडिटी म्हणतो?
बरोबर. व्हॅलिडिटी एक वर्षाची सर, बारा महिने.
एक वर्ष.
हो, बारा महिने त्याला हवा न लागता, कारण की सायलेज बनवण्याची प्रोसेस अशी का जे फर्मेंटेशन म्हणजे आंबवतो आपण, तर त्याला कुठल्याही प्रकारे हवा लागली नाही पाहिजे.
हा.
काही लोक खड्ड्यात दाबून ठेवतात, आम्ही डायरेक्ट प्लॅस्टिकमध्ये पॅकिंग करतो, व्हॅक्यूम पॅकिंग होते, त्याच्या आतली हवा बाहेर काढून घेतो, मग पॅकिंग करतो आणि मग आम्ही पुढं तो विकतो.
अच्छा, आता तुम्ही जे शेतकऱ्याकडून जी मका खरेदी करता त्याची प्रोसेस कशी चालते, की तुमचं काही क्षेत्र आहे, शेतकऱ्यांकडून काही कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग वगैरे असं काही केलेलं आहे?
बरोबर. आता आमचं स्वतःचं काही क्षेत्र आहे आणि काही आम्ही शेतकऱ्यांकडनं एका वर्षाच्या ॲग्रीमेंटनुसार आम्ही त्यांच्याकडनं घेतलंय, म्हणजे जेणेकरून आम्ही एक वर्षात त्यांच्याकडनं तीन वेळेस ते पीक काढू.
हां हां. अच्छा.
म्हणजे कारण आमच्या कंपनीचा मोटिव्ह हा आहे की आम्ही बाराही महिने चारा कंटिन्यू प्रोव्हाइड करणार, पुरवणार कोणाला लागला तर.
हां हां.
असं नाही की फक्त हंगामी ऋतूतच किंवा मग जेव्हा सीझन आहे त्याच वेळेस आम्ही चारा बनवणार, आम्ही कंटिन्युअसली आमचं प्रोडक्शन चालू ठेवणार आहे.
अच्छा, आता काय होतं, मुरघासबद्दल बऱ्याचशा शेतकऱ्यांना याच्याबद्दल जास्त माहिती नसते, की काय होतं की एखाद्याकडे फक्त दोनच जनावर आहेत, एखाद्याकडे बाहेर किंवा आउट ऑफ आहेत, त्यांना ते तयार करू शकत नाहीत, पण घेऊ शक त्यांची घेण्याची इच्छा आहे, किंवा तुमचं असं काही आहे का की तुम्ही एवढ्याच बॅग घेतल्या पाहिजेत असं?
बरोबर, राईट. नाही, अशी आमची कुठलीही कंडिशन नाही.
हां
एका म्हणजे शेतकऱ्याला दोन बॅगा लागल्या तर आम्ही दोन बॅगाही देतो.
हां.
पण आमचं चाललंय आता कंपनी नवी इस्टॅब्लिश आहे, तर आम्ही मार्केटमध्ये डिस्ट्रीब्युटर अपॉइंट करणार आहेत, त्याच्या खाली रिटेलर अपॉइंट होतील, काही ट्रेडिंगवाले होतील, तर त्याच्यासाठीच आता आम्ही ही प्रोसेस चालू केलेली आहे.
आता थोडा एक वेगळा प्रश्न की इलिका ग्रीन यांचाच मुरघास का घ्यावा?
बरोबर. हम्म. इलिका ग्रीनचा मुरघास घेण्यामागचं रिझन आहे सर, आता मी मार्केटिंग हेड असल्यामुळे मी बऱ्याच ठिकाणी फिरतो का मक्यामध्ये म्हणजे ह्या सायलेजमध्ये बरेचसे लोक की मका यूज नाही करत, म्हणजे जो दाणा आहे तो यूज नाही करत.
हम्म हम्म हम्म
आता बऱ्याच ठिकाणी असं होतं का तुम्ही बघू शकता याच्यात दाणे आणि तो दाणा टोटली कवळ्या पद्धतीने चिकाचा दाणा आहे.
ठीक आहे. हो हो बरोबर.
तर याच्यात काही ठिकाणी असं पण होतं की दाणा फार कमी प्रमाणात वापरला जातो, कारण ह्या दाण्यापासून जे फर्मेंटेशन होतो, हा चिकाचा दाणा आहे, तर याच्यामुळे हा चांगल्या पद्धतीने आंबवला जातो.
हम्म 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 हां हां बरोबर आहे काय? येस येस हा हा
तर याच्यामुळे आपण देताना बेस्ट क्वालिटी देतोय, त्याच्यामुळे आमचा चारा हा बेस्ट चारा आम्ही तरी मानतो. कारण मी स्वतः मार्केटमध्ये ऑब्झर्वेशन केलं बऱ्याच ठिकाणी, म्हणजे आजही शेतकऱ्याला मुरघास सायलेज याचा त्याला डिफरंट माहीत नाही. काही ठिकाणी फक्त चाऱ्याची कुट्टी केली जाते आणि इथं आम्ही टोटली आता हे बघा, हे आम्ही त्याच्यासाठी सॅम्पल दाखवतो काय हा झाड, हा हे झाड आहे ना, हे पूर्ण बुडापासनं मकापासनं म्हणजे कणा कणसासहित आम्ही याची हार्वेस्टिंग करतो.
हां हां हे दाखवाय सॅम्पल. बरोबर आहे. मका सहित हे हा हे पहा, हे असं कणसासहित.
आणि हा याच्यात टोटली म्हणजे तुम्हाला दाणे दिसतील असं काही नाही, फक्त हे हे केलेलं आहे.
गुड. हा
आणि हे बघा आता हा एकदम कवळा मका आहे.
हा बरोबर आहे. हा हो, कवळीची.
तर हा तर हा तर हा टोटली म्हणजे आम्ही मका त्याच्यात यूज करतो.
येस, हे पहा शेतकऱ्यांनो. हां हा
म्हणजे याच्यासाठी आमचा बेस्ट क्वालिटीचा मका आहे. कारण आज जनावर खाणार, शेतकऱ्याला जर दोन पैसे मिळत आहे, दूध वाढत आहे, तर तो चारा विकत घेईल. अदरवाईज त्याच्याकडे जर दोन पैसे नाही आले तर तो चारा विकत कुठून घेणार.
आता जे मुरघास आंबवण्याचे जे प्रकार आहेत ते दोन आहेत.
बरोबर,
आता तुम्ही बॅगमध्ये आंबवता, काही जण त्याला खड्ड्यामध्ये वगैरे झाकून ठेवतात.
खड्ड्यामध्येही आंबवतात. बरोबर.
तर बेस्ट ऑप्शन काय किंवा काय, कोणते बेस्ट ऑप्शन आहे, पद्धत कोणती चांगली?
बेस्ट ऑप्शन म्हणजे पॅकिंग. याच्यात प्लॅस्टिकमधला बेस्ट ऑप्शन असा आहे की खड्ड्यात कसं होतं का माती जाते किंवा कुठं ना कुठं लीक राहिली, कारण की सायलेजला कुठल्याही प्रकारे हवा लागली नाही पाहिजे.
अच्छा
आम्ही सांगतानाही सांगतो, जो आमचा कस्टमर असेल किंवा जिथं जिथं आता आमच्याकडे माल गेलाय, आम्ही त्यांना सांगितलं जर तुम्ही बॅग वापरली म्हणजे फोडली तर ती पूर्णपणे वापरा. आणि शक्यतो जो ज्याच्याकडे समजा दोन गाया आहे, दोन म्हशी, दोन तीन जनावर आहे, तर त्यांना सांगतो का मग एक तर तुम्ही वापरल्यानंतर जी राहिलेली बॅग आहे ती व्यवस्थित पॅक करून ठेवा, त्याला हवा नाही लागली पाहिजे.
अच्छा,
हां, आणि खड्ड्यातला जो असतो का त्याच्यासाठी मग प्रत्येक वेळेस तुम्ही ते सिमेंटचं हे करणार किंवा मातीत पुरवणार, तर जनावराला ती माती खाऊ घालण्यापेक्षा हा बेस्ट ऑप्शन आहे. याच्यात कुठल्याही प्रकारे माती वगैरे किंवा काही लागत नाही, पॅकिंग एकदम प्रॉपर होती.
बरोबर आहे. आता एक गोष्ट आहे की हे जे मुरघास आहे, तर एक समजा दुधाचं जनावर असेल, गाय असेल, म्हैस असेल, तर साधारणतः एका जनावराला एका दिवसात किती चारला पाहिजे जेणेकरून त्याच्या आरोग्यावर, दुधावर त्याचे सकारात्मक परिणाम होतील?
बरोबर. साधारण बघा सर, डिपेंड करतं गाईच्या ह्युम म्हणजे बॉडीवर किंवा तिच्या खाण्याची क्षमतेवर. पण मी साधारण एक सा नॉर्मल गाईला सांगतो पाच ते सहा किलो सकाळी, पाच ते सहा किलो संध्याकाळी. म्हैस असेल तर म्हैसचं खाणं जास्त असतं तर तिला साधारण आठ ते दहा किलो सकाळी, आठ ते दहा किलो संध्याकाळी.
हा अच्छा.
अशा पद्धतीने जर तुम्ही खाऊ घातलं तर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट रिझल्ट येतो. कारण याच्यासाठी आम्ही स्वतः इथं जळगावमध्ये आर सी बापना सरांची गोशाळा आहे, त्यांच्या गोशाळेवर ट्रायल घेतला, त्याचा आमच्याकडं म्हणजे एक्सपिरियन्स पण आहे आणि त्यांनी आम्हाला त्यांचा फॉर्म्युला पण दिला आहे.
हं. हा
तर टोटली त्यांचं म्हणजे दिवसाला जे सत्तर बहात्तर लिटर दूध होतं ते अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी किलोवर गेलं, आपलं सॉरी लिटरवर गेलं.
अच्छा, आता आपण पॅकिंगवर येऊ की आता तुमच्याकडे दोन प्रकारच्या पॅकिंग, एक तर बॅगमध्ये ट्रान्सपरंट आहे आणि एक तुम्ही इथं जे गोल पॅकिंग, ह्याला कोणती पॅकिंग म्हणतात?
राईट. याला बेल म्हणतात सर.
बेल, आणि हे ट्रान्सपरंट पॅकिंग.
हां, हे बॅग.
आता दोन्हीचे पॅकिंगचा काय उद्देश आहे दोन्हींचा?
दोघींचा पॅकिंगचा उद्देश असा आहे सर, हे बघा तुम्ही आता याच्यात बघू शकता, हे टोटली प्लॅस्टिक वरनं आहे, बरोबर.
हां, पॅक आहे एकदम. हां,
आता ज्या वेळेस मी कस्टमरला किंवा शेतकऱ्याला किंवा जे जनावर आहे ज्यांच्याकडे त्यांना देणार, तर याच्यात मलाही माहीत नाही की माल खराब आहे का नाही किंवा तुम्हालाही माहीत नाही, बरोबर.
बरोबर बरोबर,
पण त्याच्यासाठी आमच्याकडे एक बेनिफिट असं आहे की आम्ही प्रत्येक बॅगेला बेलला आमचं एक स्टिकर लावलेलं आहे, स्कॅन केलेलं आहे.
स्कॅन केलेलं आहे.
तो बारकोड जर स्कॅन केला तर मलाही मी चेक करू शकतो का हा माल खूप जुना आहे, हा माल खराब होऊ शकतो, हा माल आपल्याला समोरच्याला द्यायचा नाही,
हां, म्हणजे जर आपण जे समोर दिसतो तो जर बारकोड स्कॅन केला, ह्याच्यावर पूर्ण डेट वगैरे.
बरोबर. डेट, मॅन्युफॅक्चरिंग डेट येते. मॅन्युफॅक्चरिंग डेट येताना त्याच्यावर सगळी डिटेल येते की हा माल कधी पॅक झाला आहे, काय आहे, किती दिवसाचा आहे, सगळं काही.
हां
कारण बरेचसे मार्केटमध्ये म्हणजे माल बनवतात तर ते डायरेक्ट माल सेल करतात किंवा माल देतात, पण आज त्या शेतकऱ्याला किंवा त्या जनावरावर ज्याच्याकडे आहे त्याला माहीत नसतं की हा किती दिवस पूर्वीचा माल आहे. तर त्याच्यासाठी आपण हा बेस्ट ठेवला.
हां हां,
आणि आता राहिला विषय हा ट्रान्सपरंट बॅगचा, तर याच्यात आपणही बघू शकता का म्हणजे बऱ्याच लोकांचा डाऊट असतो की याच्यात मक्याचे दाणे आहेत का नाही आहे किंवा मका, हां, तर हे टोटली आपण ट्रान्सफॉर्मर ठेवलेलं आहे,
बरोबर. हे इकडे दिसतेत मग हे. अच्छा, आता मुरघास जे पॅकिंग आहेत ते किती किलोच्या पॅकिंग आहेत त्याबद्दल काय सांगाल?
बरोबर. आता बॅगमध्ये आम्ही बघा तुम्ही बघू शकता याच्यावर पॅकिंग पण आहे, पस्तीस ते पन्नास किलोपर्यंत बॅग पॅकिंग करतो, हां, रिक्वायरमेंटनुसार.
रिक्वायरमेंटनुसार. बर, हां,
किंवा ॲक्च्युली ते मशीन आहे, मशीनमध्ये ज्या प्रेसनुसार होतं त्याच्यानुसार ते हे होतं आणि त्याच्यात कसं फर्मेंटेशन झालं त्याचं वजनही वाढतं. आणि बेल आपण साधारण पस्तीस ते पन्नास किलोची पण आहे आपल्याकडं आणि एक आपल्याकडं साठ ते नव्वद किलोची पण बेल आहे.
फर्मेंटेशनचा कालावधी किती असतो?
फर्मेंटेशनचा कालावधी बघा मी मगाशीच सांगितलं तुम्हाला का टेम्परेचरवर डिपेंड आहे. काही ठिकाणी एकवीस दिवसात बी होतं, काही ठिकाणी चाळीस दिवसात बी होतं. तर एकवीस ते चाळीस दिवस आपण फर्मेंटेशनला ठेवतो. पण तुम्ही जेणेकरून बऱ्याचशा लोकांना माहिती असेल जळगाव म्हणजे एकदम उष्ण तापमान असतं, तर इथं आम्ही साधारण पंचवीस तीस दिवसात आमचं फर्मेंटेशन ओक्कं होतं,
बरोबर आहे, तापमानानुसार तुम्हाला ते लवकर होतं.
बरोबर
आता जर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याने तुमच्याकडून जर मुरघास घ्यायचा तर घेण्याची पद्धत कशी, काय सांगाल त्याबद्दल?
बरोबर. घेण्याची पद्धत म्हणजे बघा आता महाराष्ट्रातनं कुठलाही जर इथलं लोकल कोणी कस्टमर असेल त्याला एक टन दोन टन माल पाहिजे असेल तर तो डायरेक्टली आमच्या कंपनीला कॉन्टॅक्ट करून घेऊ शकतो. आणि महाराष्ट्रातनं बाहेरच्या लोकांना जर पाहिजे असेल तर त्याला त्यांना थोडासा क्वांटिटीमध्ये माल घेतला तर मग आम्हाला ट्रान्सपोर्ट ही परवडल आणि त्यांना पण परवडल.
हां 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 हां. शेतकरी बांधवांनो, इलिका ग्रीन या कंपनीचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. मग तुम्हाला मुरघास खरेदी संदर्भात मुरघासाचं महत्त्व किंवा अनेक अनेक विषयावर तुम्हाला जर सविस्तर माहिती पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिला आहे, त्यांचे संपर्क करा. तर आता काय होतं की तुम्हाला जी आता ही जी मुरघास पद्धत आहे करण्याची, एका दिवसाला किती हे होतं, पॅकिंग होतं किंवा तयार होतं मुरघास?
बरोबर बरोबर. आता ॲक्च्युली आमचा हा सेकंडच लॉट आहे.
हां
आमची मार्चमध्ये ज्यावेळेस आम्ही पहिलं पीक निघालो होतं त्यावेळेस काढलं होतं.
हां
तर आता आमचं विजन असं आहे का आम्ही दिवसाला शंभर टन माल काढू.
हां शंभर टन एका दिवसाला शंभर टन एवढी मका उपलब्ध होती?
हो, एवढी मका उपलब्ध आहे सर आमच्याकडं, कारण आम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसवर शेतकऱ्याकडनं मका मागवला आहे.
हां हां
कारण की आम्ही त्यांच्याबरोबर ॲग्रीमेंट केलं आहे, म्हणजे कॉन्ट्रॅक्ट केलं आहे, करार केला आहे एक वर्षाचा.
हां हां
एका वर्षात आम्ही त्यांच्याकडनं तीन पीक घेणार तीन वेळेस आणि तीन वेळेस, आणि त्याचं पूर्ण टोटली इथं आम्ही सायलेज बनवणार.
एका वर्षात तीन वेळेस. हां
तर आत्ता आत्तापर्यंत आमच्याकडं अडीचशे ते तीनशे एकर करारावर मग शेत उपलब्ध आहे.
अच्छा, मका उपलब्ध आहे तीनशे एकर त्या तुमच्या प्रिमाइसमध्येच.
हो, फ्रीमॅक्समध्ये.
आता आता आपण सर्व माहिती घेतली की मुरघास जनावराला का टाकला पाहिजे, त्याची व्हॅलिडिटी, तुमचं प्रोडक्शन कॅपॅसिटी किंवा तुमची वितरण जी पद्धत आहे, आपण सगळं बघितलं.
बरोबर बरोबर
पण आता हे मुरघास नेमका तयार होतो कसा हे अगदी डिटेलमध्ये सांगायचे. समजा गृहीत धरा की तुम्ही शेतकऱ्याकडून आता मका काढण्यासाठी गेलात, तिथून प्रोसेस सांगा नेमकं कसं चालतंय.
बरोबर. विषय असा आहे की आपण जे शेतकरी करारावर ज्यांच्याकडनं हे घेतलेलं आहे म्हणजे मका, तो आपल्याला पाहिजे असतो पंच्याऐंशी ते शंभर दिवसाच्या आतला मका, म्हणजे कोवळ्या स्वरूपातला दाणा तयार झाला पाहिजे, चिकाचा चिकाचा दाणा पाहिजे तो.
हां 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 हे कवळं आता दिसतंय असं. हां हां
मग आपण काय करतो, तिथं शेतात हार्वेस्टिंग करतो.
हां
हार्वेस्टिंग करून ट्रॉलीमध्ये तो माल इथं आणला जातो.
हां
इथं आणल्यानंतर हे आपलं बॅग पॅकिंगचं मशीन, इथं बॅग पॅकिंग होती,
म्हणजे इथून हे तर कुट्टी केलेलं याच्यात टाकला जातो.
कुट्टी केलेले याच्यात टाकला जातो.
हां कन्व्हेअरनं वरी जाणार ते.
इथून मग हे वर, हां, कन्व्हेअरनं वर जाऊन मग बॅगमध्ये पडतं.
हां हां या जागेवर प्रेस होतं ते,
नंतर ते प्रेस होतं, प्रेस होतं. हां, प्रेस केल्यानंतर ती बॅग परत इकडं रोटेट होते ह्या जागेवर.
या जागेवर. हां
इथनं परत ती बॅग या कन्व्हेनरवर पडते, कन्व्हेनरवरनं इथं येते आणि इथं ही व्हॅक्यूम पॅकिंग होते.
कन्व्हेअरवर. हां हां
टोटली हवा काढून आपण त्याला पॅक करतो, कारण आपल्याला हवा बंद माल पाहिजे. हवा जर त्याच्यात राहिला तर तो माल टोटली खराब होईल.
हां म्हणजे याच्यातली पूर्ण या जागेवर हवा काढून घ्यायची.
काढून घ्यायची, कारण हे फक्त आपल्याकडेच आता सध्याला अवेलेबल आहे जळगाव जिल्ह्यात, का आपण व्हॅक्यूम पॅकिंग करतो.
हां हां अच्छा, इथं आता आपण त्यातली हवा काढून घेतली, त्याच्यानंतर पुढं
हां, बरोबर. व्हॅक्यूम पॅक केल्यानंतर टोटली ते इथं आपण त्याचं अशा पद्धतीने ती बॅग तयार होते.
हां हे अशा पद्धतीत होते हे. हां अच्छा, एकदम निभर आहे.
तुम्ही बघा, याला हात लावून बघा, लू लूज वगैरे दिसणार नाही.
नाही नाही बरोबर आहे. हां
हां, तर त्याच्यानंतर मग आपण हे वेट इथं करतो.
हां
वेट केल्यानंतर ऑटोमॅटिक ते मशीन स्लिप बाहेर काढतं वेट केलेलं, त्याच्यावर बारकोड वगैरे जे काही सर्व काही असते माहिती, ते मग आपण इथं लावतो.
हे आता आपण बॅग पॅकिंग पाहिली.
बरोबर.
आता जी बेल पॅकिंग आहे, जी दुसरी पॅकिंग आहे, ती कशा पद्धतीत त्याची पॅकिंग होती किंवा?
सेम आपण मगाशी बोलल्याप्रमाणे की जे हार्वेस्टिंग केलेलं मटेरियल आहे ते आपण इथं गोडाऊनला आणतो.
हां हां हां
त्याच्यातून मग हा मटेरियल आम्ही याच्यात डंप करतो, या कंटेनरने ते वर जातं.
या जागेवर टाकायचं. हां अच्छा, हां हां
ठीक आहे. वर गेल्यानंतर इथं ऑपरेटर ह्या लिव्हरनी त्याच्यात मटेरियल पडतं आणि त्याचा रोल तयार होतो गोल आकाराचा.
हां हां गोल आकारात. हां
गोल आकाराचा रोल तयार झाला का इथं सायरेन वाजतो.
अच्छा, की तयार झालं हे
सायरन म्हणजे ते अलर्ट देतं, हा तयार झालं. मग नंतर त्याच्यावर ही प्लॅस्टिक चढवतात.
इंटरनल पॅकिंग त्याची.
इंटरनल म्हणजे आतल्या बाजूनी राऊंड शेपचा त्याच्यावर पॅकिंग होती.
हां हां हां
त्याच्यानंतर ते कंप्लीट झाल्यावर ह्या स्टँडवर पडतं.
हां
ह्या स्टँडवर बाहेरच्या बाजूनी ह्या रोल थ्रू पॅकिंग होते.
हे असं फिरतंय फिरतं या पद्धतीत फिरणार.
हा, हे टोटली रोटेशन, हा रोटेशन प्रमाणे फिरणार.
हां
आणि याच्यावर जे हे बेल्ट आहे या बेल्ट हळूहळू फिरवतो, त्याच्यामुळे पूर्णपणे त्याला रॅपिंग होतं, पॅकिंग करतो.
हां राऊंडमध्ये फिरतं आणि ते पॅकिंग करतं. आणि पॅकिंग झाल्यानंतर
पॅकिंग झाल्यानंतर आपण स्टँडवर टाकतो, वजन काट्यावर नेतो, वजन करतो आणि मग नंतर तिकडे शिफ्ट करतो.
हां इलिका ग्रीन ही जी खानदेश जळगावमध्ये मक्कापासून मुरघास बनवणारा जी बनवणारी जी कंपनी आहे ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा मुरघास पुरवते. मुरघास जनावराला का चारला पाहिजे, त्यापासून दूध किती वाढतं, जनावरांच्या आरोग्यावर त्याचा सकारात्मक परिणाम कसा होतो, आपण इत्थंभूत माहिती या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तरीसुद्धा काही माहिती जर तुम्हाला कमी वाटत असेल, मुरघास खरेदी करायचा असेल किंवा तुम्हाला इलिका ग्रीन या कंपनीशी संपर्क करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये यांचा नंबर दिलेला आहे, त्यावर संपर्क साधा आणि तुम्हाला जी अभिप्रेत माहिती आहे ती संपूर्ण माहिती मिळवा. आजचा हा शेतकऱ्यांसाठी संजीवनी देणारा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन प्रेरणेसह, तोपर्यंत धन्यवाद.